नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बंडाच्या वेळी उद्धव ठाकरेकडून धमक्या, मुख्यमंत्री शिंदेचं गौप्यस्फोट, म्हणाले लपून छपून गुवाहाटीला जातोस, ठाकरेंचा फोन. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पक्षाकडून रणनीती ठरवली जात आहे. तर दोन पक्षाकडून फुटीनंतर राज्यात विधानसभा निवडणुकी होत आहेत. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमातून दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंबाबत मोठा गौप्यस्फोट केला. मुख्यमंत्री शिंदे यांनी 2 वर्षापूर्वी केलेल्या बंडावर भाष्य केले. 2 वर्षापूर्वी गुवाहाटीला जात असताना आपण शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत फोनवर बोलत बोलत गेलो असं असल्याचं गौप्यस्फोट केला. तर आम्ही गुवाहाटीला जात असताना आमची रणनीती होती. मी लपून छपून गुवाहाटीला गेलो नाही, मी खुलेपणाने गुवाहाटीला गेलो. उद्धव ठाकरे यांचा मला फोन आला, मी रस्त्यात होतो, त्याबरोबरच फोनवर त्यांच्यासोबत बोलत बोलत गेलो, असं एकनाथ शिंदे यांनी म्हणाले. त्यावर उद्धव ठाकरे यांनी मला खूप आव्हान दिले होते की परत येऊन दाखवा, लाखो लोक रस्त्यावर येणार, रस्ता जाम करणार, आमदारांना विधानसभेत जाऊ देणार नाही, अशा धमक्या आम्हाला देण्यात आल्या. त्यावेळी मी त्यांना सांगितले की मी सुद्धा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचा कार्यकर्ता आहे, ज्यांनी पक्षासाठी रात्रभर काम केले आहे, त्यांना मी घाबरत नाही, मी घरामध्येच नाही तर असं देखील म्हणाले. अनिल देशमुख गृहमंत्री असताना भ्रष्टाचार उघडपणे सुरू होता, मी हे मुख्यमंत्री आणि अजित पवारांनाही सांगितले आहे. गृह विभाग हे कायदा सुव्यवस्था सांभाळणारा विभाग आहे, मात्र तो भ्रष्टाचार सुरूच होता, भरपाई देखील चालूच होती, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.